नमस्कार मी सोनल तांबडे ग्लोबल महाराष्ट्र आपल्या हक्काचा विचार होतात लोकांचे जीव जातात मग त्याच्यासाठी नागरिक काय नगरपालिका काय करते नगरपालिका गेली कुठे हा एवढे खड्डे पडले काय करले नगरपालिकाचं अजिबात लक्ष नाहीये कसला पण काही नाही रोड आता बनवलेले आहे जे रोड खराब झालेले आहे म्हणजे नगरपालिका झोपलेली आहे हा कॉन्क्रेट रस्त्यावर तुम्ही डांबर मारता आणि खलगे पडते तिकडे नुसते खाली चूक लावून देता बाकी काही करत नाही दुसरा काही करायला तुम्हाला काही भेटत नाही हा काय तुम्ही करता त्याचा काही तुम्हाला उपयोग नाही आहे कर करायचा खाली पैसे खायचं का काम करतात आणि तुम्ही नुसते खाली एकामेकावर बस लोटून टाकता काम त्यांनी केला हेनी केला आज अरे पण तुम्ही लक्ष द्या ना नगरपालिका लक्ष द्यायला पाहिजे आम्ही नागरिकांनी कुणाकडे जायचा आणि नागरिकांनी कुणाकडे हे करायचा लोकांचे मणकेचा ऑपरेशन करायला लागते ला मणके गेले लोकांचे लोकांचे कमरेचा हाड मोडते सगळं करते मग कोण लक्ष देणार आहे औषधाला पैसे कोण देणार आणि दवाखान्याला कोण बघणार माझं नाव तुम्ही बघाल तर डोंबिवली शहरामध्ये एम एम आर डीच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये सर्वीकडे कोट्यवधीची रस्त्यांची कामं कॉन्क्रिटीकरण करण्याची कामं चालू आहेत पण या कामाच्या दर्जाबाबत कधी तपासणी करताना महानगरपालिकेचे अधिकारी किंवा एम एम आर डीचे अधिकारी तुम्हाला रस्त्यावर दिसणार नाही यांचं काय कंत्राटदाराशी यांचं साठालूट आहे आर एम सी प्लांट ज्यांच्याकडून हे मटेरियल घेतात त्यांच्याशी साठे लोट आहे आता दोन वर्ष पूर्ण झालेले नाही आहेत या रस्त्यांना आणि हे रस्ते खड्डे पडायला लागलेत बरं ते खड्डे म्हणजे भ्रष्टाचार झालेला आहे तो कसा टाकायचा तर महानगरपालिकेचे अधिकारी जे गुणवत्ता तपासणी अधिकारी असतात ते आणि एम एम आर डीचे अधिकारी यांच्या संगणमतानी यांनी महापालिकेच्या खर्चातनं एम एम आर डीने तयार केलेल्या कॉन्क्रीटच्या रस्त्यावर जे खड्डे पडले त्याच्यावरती डांबराचा मुलामा दिलेले म्हणजे हे अधिकारी सगळे मिळून वाटून खातायत आणि ह्याला लोकप्रतिनिधींचा सुभा पाठिंबा आहे किंवा उघड पाठिंबा आहे म्हणलं तरी चालेल कारण फक्त उद्घाटनाच्या वेळी यांचा बॅनर असतो रस्ता पूर्ण झाल्यानंतर तो बॅनर काढला जातो आता तुम्ही बघाल तर संपूर्ण डोंबिवलीत एम एम आर टीच्या जेवढी कामं चालू एकाही रस्त्याच्या कामाच्या तिथे तिथे तो त्यांचा जो बोर्ड असतो कामाचं स्वरूप काय त्याच्याकडे किती निधी आला आहे तो किती मीटरचा रोड आहे त्याच्यामध्ये कोणतं साहित्य वापरलं आहे याची माहिती देणारे फलकच लावले गेले नाही शासनाने तो नियम काढलेला आहे त्याची पायमल्ली झालेली आहे याच्यावरती स्थानिक लोक नेतृत्वाचा अंकुशच नाही त्यामुळे हा भ्रष्टाचार हा महापालिकेने पूर्ण गिणीकृत केलेला आहे पूर्ण रस्ते असू दे सगळ्याकडे भ्रष्टाचार सुरू आहे उघडपणे भ्रष्टाचार आणि त्याला कोणी थांबवणार नाही लोकांचे हाल होत आहेत आज इतक्या वर्षानंतर डोंबिवलीकरणा असं आशा होती की आम्हाला एक सुव्यवस्थित कॉन्क्रीटचे रस्ते मिळणार आहेत पण त्यांच्या आशयावरती पाणी फिरलंय आज पहिला पाऊस पडला आणि या रस्त्यावरती खड्डे पडले कॉन्क्रीटच्या रस्त्यावर यांना पन्नास वर्षाची मर्यादा आहे टिकण्यासाठी की ते टिकले पाहिजेत या उद्देशाने कॉन्क्रीटीकरण केलंय त्या रस्त्यावरती दोन वर्ष पूर्ण खड्डे पडायला लागले महापालिकेला पत्र दिला अधिकारी उर्वा उत्तर देतात अधिकारी एम एम आर कडे फोटो करतात पण एम एम आर टी आणि महानगरपालिका या दोन्ही दोघांच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे याची गुणवत्ता तपासणी सगळ्यांनी बिलो पास करताना गुणवत्ता चांगली असल्याचा अहवाल दिलेला आहे आणि आता तुम्ही डोळ्यासमोर बघू शकता तुमच्या कॅमेऱ्यामध्ये पण तुम्ही व्हिडिओ काढलेले आहेत फोटो काढलेले आहेत याच्यावरती समोर डांबराचा मुलामा दिलेला आहे ही पहिली घटना असेल कल्याण डोंबिवली महापालिकेत की असा कॉन्क्रीटवरती डांबर टाकलं जाते ते पण कुठे जिथे खड्डे आहेत तिथे टाकलेत संपूर्ण शहरामध्ये हे मटेरियल वरचं निघून खडी निघून ते खड्डे पडायला चालू झाले